मॅडम बोला की. मॅडम बोला.
काय झालं का काल?
नमस्कार. काय म्हणले मॅडम?
नमस्कार. कालचं म्हणलं झालं का?
नाही, येतो की मी आता आवडेल रजिस्ट्री आहे.
हा.
आवडेल येणार नाही तर आवडेल भेटतो.
त्या राजाला म्हणाव काय करायचंय, डबल गुन्हा दाखल करायचाय का म्हणाव.
ते राजूचा म्हणायला का?
हो, तुझं बी आणि ते राजाचं बी सांगायले. राजाला बोल ना.
बर बर, बोलतो मॅडम.
काल काय झालं तर म्हणावं, ते फोन आला तर म्हणा मला.
बर बर, ठीक आहे मॅडम.
डबल गुन्हा दाखल करायची वाट बघायला असतं म्हणा, मी जाऊन बसेल आता पोलीस स्टेशनला. मग चेस नंबर सगळं आहे त्याच्याकडे, माझ्याकडे त्याचा.
बरं बरं, ठीक आहे मॅडम, बोलतो मी त्यांना सांगतो.
बोल.
हो.